नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की नोकरीच्या मागणीसाठी विधिमंडळावर लोटांगण मोर्चा काढण्याच्या तयारीत असलेल्या मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थ्यांना शनिवारी पोलिसांकडून मार खावा लागला आणि पोलिसांनी मज्जाव केल्यानंतरही मोर्चा काढण्यावर ठाम असलेल्या आंदोलकांना पोलिसांच्या रोषाचा सामना करावा लागला. त्यामुळे शांततेत धरणे आंदोलन होणाऱ्या यशवंत स्टेडियम परिसरात तणावाची परिस्थिती निर्माण झाली आणि संपूर्ण परिसराला छावणीचे स्वरूप आले, कारण जमावाला कंट्रोलमध्ये आणण्यासाठी जास्तीचे पोलीस the police दल बोलावण्यात आले होते. तर मित्रांनो, पोलिसांनी आंदोलकांमध्ये जोरदार झटापट सुरू झाली आणि त्यानंतर पोलिसांनी बळाचा वापर करीत नेतृत्वकर्त्यांना आणि पंधरा ते वीस आंदोलकांना अटक करून पोलीस व्हॅनमध्ये कोंबले आणि यामध्ये महिला आंदोलकांचा सुद्धा समावेश होता. यानंतर सायंकाळपर्यंत सर्व आंदोलक हे स्टेडियममध्ये ठाण मांडून बसलेले दिसले. तर ठरल्यानुसार हे आंदोलक दुपारी एक वाजतापासून यशवंत स्टेडियम परिसरात मोर्चा काढण्याच्या तयारीत होते. आधी पोलिसांनी त्यांना स्टेडियमच्या आत जाण्यापासून रोखले आणि अनेक प्रयत्नानंतर त्यांना आत आतमध्ये प्रवेश देण्यात आला आणि संघटनेचे शेकडो तरुण कार्यकर्ते स्टेडियममध्ये गोळा झाले. मात्र पोलिसांनी स्टेडियमचे गेट बंद करून त्यांच्या आंदोलनाला मनाई केली आणि त्यामुळे संतापलेल्या आंदोलकांनी तीव्र नारेबाजी सुरू केली.